बाई ही भाकर काय मागून पुढून झाली. बाय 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 बाय. माझ्या आयुष्याचं जसं नाच झालं ना तसा भाकरीचा झाला. टनटन वाजला मटण शिजला, दुखती दाढ बाई ग, रस्सा रस्सा वाढ ग, रस्सा रस्सा वाढ ग. टनटन वाजता मटण शिजला, दुखती दाढ बाई ग, रस्सा रस्सा वाढ ग, रस्सा रस्सा वाढ ग.
अरे मम्मी, झालं का नाही मटण?
काय रे?
अरे झालं का नाही मटण? भूक लागली.
अरे बाबा व्हायला आलं ते मटण. काय तू भूक लागली भूक लागली करीत राहतो. तुला नुसतं दिवसभर खायचंच पडत. माणसाला इथं जीवनाचं टेन्शन झालं आयुष्यभराचं. थापरे टंकर खाऊ घाल, हेच काम आहे तीनदा तीनदा. कसं आहे ना, आमच्या बायांच्या मड्याला नुसतं योजतात. सकाळ झाली का काय भाजी करायची, दुपार झाली का काय भाजी करायची, संध्याकाळ झाली का काय भाजी करायची, धुई धुणं घास भांडे मार पोचा आणि थापरेट, हेच काम आहे तुम्हाला. काय बाबा हो, नुसतं बसल्या बसल्या ऑर्डर द्यायची, मम्मी हे बनव, मम्मी ते बनव. नको नको झाले रे देवा, झेंड झाली भाऊ माझी जिंदगी खरंच. आणि केलं बाबा खाय मटण आणि बस वर पितम, कर चॅटिंग आणि चुटिंग, हेच काम आलं तुला. आणि पण आम्हाला आमचं आयुष्य बायांचं बाबा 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 लहानपणापासून तर मोठा ठेंगडा उपर्यंत तुम्हाला सांभाळावं लागत रे. आणि तरी आयांची तुम्ही काय मान मर्यादा नाही ठेवीत बाबा हो. कधी तुम्हाला वळणाचा पत्त्या लागायचा आणि कधी नाही. आणि लोक वरून परत अरे पोराला काय संस्कार दिले का, हा असं बोलत तुमचं पोरग, तसं बोलत. अरे आम्हालाच बदनाम, आयांनाच बदनाम.
ए मम्मी, अरे काय फोन बघत बसले, वाढ ना जेवायला. एक तर माणूस मारणं माटीचं काम होऊन येतं, दमून येतं राव.
अगं बाय बाय बाय, तुझं म्हणाला वय हा. आणि हे बघ हे मा अवतार, हे बघ हे डार्ग सकाळपासून कंगी नाही मारली केसाला. घरातलं
तू नुसता फोन बघत तीन कुठून टाइम राहील तुझ्याकडे?
घरातलंच काम मला दिवसभर. आणि तू काय रे हा वय रे, तुला बरंच खांदून आला काय हा? चार चौघट तुकार पोरं घेऊ घेऊ बसतो हा, आणि बसतो पंचायती करीत. तुम्हाला तेच काम झाले पोरींचे आहे ना. याची पोरीची पंचायत कर, त्याची याची कर, त्याची त्याची कर आहे ना.
अरे आम्ही गेम खेळत बसतो, आम्ही काय याची त्याची उचल पाशा नाही करीत.
गेम खेळत बसतो काय करोड रुपये देतो का ते गेम वाले तुला वय रे हा? घरात काय थोडा हातभार लावू लागायचा आईला, नको पण दुसऱ्याच्या पोरींच्या पंचायती कोण करीन आहे ना.
गेम खेळतो म्हणलं ना राव तुला.
गेम खेळतो ना राव तुला लय दमून आला तू, लय हे केला भाऊ, लय मोठा डोंगर ना इकडं तिकडं पालथा केला आहे ना. अरे आई बापाचं जरा ऐकत जावं थोडंफार, ते तरी दुवा भेटन तुम्हाला. काही असं दिवस घंटा मोबाईल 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 नको नको करून सोडलं. आला का दिगी राहिला दिगी राहिला दिगी रेटन थाप रेटन, हे रे पोरगण हे रे तारा.
गेलं तुझ्या हाताने आता बाबा, जाई ना का तेवढा नको थापून ठेवलं ना मी.
वाढ ना तू.
मी वाढू का आता? अरे काय तू एक नको नको करून सोडलं बाबा मला. अगो बाई हे बघ काय आलं फोन मध्ये, पाहिलं का काय आलं?
काय आलं?
अरे आईचं कान नाही ऐकलं ना लेकराने, तर आईने ना झाडू खाली आणलं पोर. तसं तुला रेटला पाहिजे चांगला. तुझ्या दोन तीन टॉक टाइम वाजवले का चांगले, तू बरोबर तू नीट हुशिंगड्या आण्या तू. हा हुशिंग का नाही हुशिंग पाहतो काय टकऱ्याने.
वाढ राव.
अरे घे हाताने वय, सकाळपासून काडी नाही लावली केसाला मी अजून.
याचा म्हणजे तुला काय आडे लावायची होती का केसला?
हा काडी लावायची ना, देतो काडी लावू माझ्या केसाला, तेवढंच राहिलं आहे ना दूर करायचं माझ्या मोठमोठ्याने आहे ना.
बारीक करते केस.
बारीक कर म्हणजे मी काय लहान तू कर पोरगा एवढं एवढं ईदभर वांग काय बोलतो बारीक कर म्हणतो बाय कुशल केस. म्हणजे माय केस मलाच विचारावं लागते ना का दुसरं येते माय केस विचारायला? तुला एक नुसता आईचा काटा झाला रे, नको नको केलं बाबा. अरे त्याच्यासाठी म्हणते तुला चांगला शिक, नोकरीला लाग, एखादी सून आणशील म्हणजे माझ्या हाताखाली, म्हणजे कसं मला रेट घालीन तुला रेट घालीन, तीनदा तीनदा मला नाही म्हणणार दे मम्मी जेवायला दे मम्मी जेवायला. ये रे पोरगणी ये रे तरा. ए तुझं आहे ना मी लवकरच भाजी ते आण्या, लवकर तुला बायको त्या गळ्यात लटकन देते. ते बैलाच्या गळ्यात कसं लटकन असतं घुंगरू, तसं तुझ्या गळ्याला घुंगरू देते बांधून. सगळं काम धंदा करेन ती, मा तरी ताण जाईन, मला तर थोडा आराम भेटन बाई, भारी आराम भेटन बाई मला. का वर गेल्यावर भेटतो देवा, मला आराम कुठं भेटन? चल बाय देते तुला गिळायला एकदाच, लक्ष्मी परत माया माग आला माया भोवताली. बाई स्वतःच्या हाताने काही केलं ना खाऊशी वाटत नाही, दुसऱ्याने केलं ना असं दणकुशी वाटत ना खाऊशी.
ए, मी पाणी
ए बाबा खाऊ दे सुखाने मला घास झाली तुझी भन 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 सुरू कोंबडी रांड बसल्यावाने.
पाणी तरी मग प्यायला
पाणी तर दे पाणी तर दे, घे हाताने उठून. सुखाने खाऊन देत नाही का काय नाही. कधी जेवायला बसलं का हे दे ते दे ते दे, नाही जेवायचं बाबा, नाही खात, जाऊन दे, मलाच नाही जेवायचं.
घे जेवून,
जेवायला लागलं नुसता भन भन करत राहतो,
घे जेवून गपचीप.
मला नाही जेवायचं.
लागली परत खायला.
झालं सुरू तो, कुठं जेवायचे मी? कशी झाली रे भाजी?
बरं आहे नसल्यापेक्षा
नसल्यापेक्षा वा रे वा, हे रे पोरग, एवढी जीव लावून भाजी केली मी, हे मसाला घाल ते मसाला घाल. आता पुढच्या वेळेस ना मी अजिबात चिकन मटन करणार नाही गाड्या, तुला पण ना गरगर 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 बेसन हटून खाऊ घालणार आहे.
आम्ही बाहेरून खाऊन येईल.
बाहेरून खाऊ घालून येशील? काय खाशील बाहेर?
जे आवडतं ते.
जे आवडतं ते म्हणजे तुला घरचं नाही आवडत की भाजी भाकरी काय रे? ज्याचे तुला टाइम आला ना भाऊ, मेहरबानी मान्य. अरे ह्या आहे ना लेकरासाठी किती पुढं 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 नाचत आहेत आणि ते लेकरं आहे ना माग चल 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 बोलत येत. ह्या भाजल्या लावून मिरची वाणी, या भाजल्या लावून मिरची वाणी. खातो काय मिरच्या? काय धर हा काय जर तुला अक्कल येईन मग सांगून शिकून लोकांची धन तुला किती त्या पुढं थय्यांग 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 नाचा. काय कामाचे नसते बाबा, पुरीच कामाच्या. खरंच पुरीला ना लय माय असते बाई आईची. पोरं अरे ग्लास भरून सुद्धा नीट पाणी देत नाही ते आईला. आईची कदर नाही पोरांना खरंच. खरंच पुरी जन्माला आल्या पाहिजे बा पोटी.